जो बोले हुडिप्पा, जो बोले हुडिप्पा. चला.
मीठ मीठ.
हाँ हाँ, मीठ मीठ. ही पापडी करणे को चलिया. चिपस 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 बनवायला लागला ना? काय बनवायला?
उपासाला
हा,
उपासाला चिप्स नको काय?
मीठ मागून आलं,
एवढं मोठं तर खाता उपास अजून आणि कसल्याला तुम्हाला पाहिजे?
मीठ मागून आलं.
म्हणून साठी तर गाणं आलंय, राजगिराचा ना लाडू जिरला, माझ्या बायकोनं उपास धरला.
हम्म. असं मुंडी हलवत आहे का गाणं? तर एवढं आहे बघा, बटाटे टाकले त्यांनी.
कसं तर आहे ना. मीठ टाका की.
एवढं गोल गोल गरगरीत टाकलंय आणि काही नाद खुळा केलंय. हा
हम्म तुम्हीच केलंय आता न काय, मी मधनच शिकून हे कामकाज करून घेतलं.
हा हम्म, या बोटा लागलं.
खुशी
बटाटा शिलायचं नख शिलून काढलं.
हम्म
मी टाकून झालं हे पाण्याला उकळी आली आता.
खुशी ना, खुशी मध्ये आली ना.
आणि ही आम्ही बघा रात्री बटाट किसून, सॉरी काय छिलून किसून घेतलं अशा प्रकारे मस्तपैकी.
हम्म
आणि तुरटीच्या तुरटीच्या पाण्यात ठुलतं.
आणि तुरटीच्या पाण्यात ठेवलं आणि असं टाकून घ्यायचं
आता ह्याला शिजवून घ्यायचं,
शिजून
मग काय उकडून
उकडून का भाजून.
उकडून.
आता आई टाकायली आहे मस्तपैकी. मीठ बीठ झालंय का बघ त्याला टाकून जरा.
आता शिजल्याशिवाय काय करायचं?
नाही कळायचं.
तुरटीमुळे बघा कसं पांढरं पांढरं राहिलं.
हम्म, नाही तर काळं भंगार पडतंय बटाटा.
नाही
झारे आणखी झारे हलवायला.
काय भाजायचं का ग?
बघून भरलं पाच किलो बटाट्यानं.
मग काय तर.
आणि एवढं मोठं आहे बटाटा ह्याच्यात. अयो हा एवढ एवढं एवढं बटाटा टाकलं तर बसलंय.
हम्म
मी बी टाकू लागू
झालं, संपलं आमचं टप. झालं की आता काय टाकते तू? हा
टाकती.
झालं बघ हुडकून हुडकून बघ.
संपलं की शिवानी, काय टाकणार आहे तू आता?
एक भेटलं, एक भेटलं.
भेटलं का?
हा धर टाक.
हं, टाका अजून एकदा माघारी. हम्म. शिवानी पण आमचे काम करायला लागली का नाही शिवानी? शिवानी पण कामाचे,
आणि अगे खालचं भेटलं होतं.
हा टाका टाका.
शिवानी पण कामाचे आहे का नाही ग?
काम करू लागते शिवानी शाळेच्या आधी.
हं.
हलवायचं त्याला किती वेळ?
आता हे बघायचं शिजलंय का असं करून दाबून बघायचं.
हम्म, परत तिकडं टाकायचा, तिकडं टाकायचं ग.
तिखट नाही टाकायचं याला. हा <laughs> म्हणलं तिखट टाकायचं.
चला आता शिजू द्यायला, परत टाकताना दाखवतो अजून एकदा. होय.
तिखट पाहिजे असलं का तळ्यावर तळ्या तळ्या गरम गरम असं तिखट फडकायचं असं
हा
बरं बरं चालतंय की.
खायचं.
आणि खायचं.
शिजलं का
शिजलं.
कशा? ए नाकात. चला झालेलं एकदम ओके मध्ये खटाखट. त्याला घ्यायचं आणि टाकायचा.
पाणी नितळायचं आणि टाकायचं. आम गरम गरम आणि पाणी नितळू दे.
हे बघा तवर आमचं झाड कसं भारी आलंय, असं चाललंय वर आता. हे एवढं बारकं आहे, अशी फुलं येते त्याला. हे तर पण आहे की ह्याला तर कसली भारी फुल लागली ते. आता हे ह्याच्यावर चढवायचे गोल. हे तर पण कसलं छान आलंय. हे काहीच नव्हतं, हेतनं एवढं आणलं इकडं आपण, अं, चढवून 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 पूर्ण कमान तयार होते आता काही दिवसानं. आणि हे बघा कृष्ण कमळ झाड कसं चढले वर, सगळ्या घरात झाले, सगळी फुले येतात निळे निळे याला.
आता अशी उरली
आल्या पापड्या बघा. चला
पपडे त्या.
पापड्या जायचे मग एक प्रकारच्या.
पप्पा इथं बी आहे.
कसं असतंय कुटाणा हाय ह्याला, पण खायचं जिभेचं चोचले म्हणल्यावर.
मग आता उपासच धरताय म्हणलं तुम्ही,
उपास काय बिगर उपासाची माणसं खात नाही ते काय?
हा
कोणी असं टाकायचं आता.
तिखट टाकू टाकू खाते आता.
बिगर उपासाची माणसं पण खाणार, उपासाची खाणार.
पोहते बाबा लय गार होते का जरा?
कशाला गार होते असं पसरायचं पटापटा.
चला आता टाकून घेते तवर.
हं.
झाल्या बघा पापड्या, एवढ्या पापड्या घातल्या त्यांनी. मी आलोय आता आंघोळ बिंघोळ करून, तर बघतो आता कशी चव आहे. मीठच नाही यात, मीठच नाही आणि पापड्या केल्या त्यांनी.
परत परत मीठ येत असत
असं कुठं असते होय दादा, मीठच नाही.
पाया.
पापडे झाले एवढ्या आता, तर चांगले केले पण मीठ नाही एवढं प्रॉब्लेम. बाजरीच्या पण पापड्या घातल्या बरं का ह्यांनी.
मी बी केलंय की.
कुठले केले तो?
मी हे केलंय.
होय कशाने बी केले का?
शिवाय करू लागेल का मग?
अरे बाजरी पापड्यामध्ये त्यांनी मिरची टाकली. हा काय काय टाकले ग?
बाजरी तीन दिवस भिजू घातली, चौथ्या दिवशी पाण्यानं काढली, थोडं थोडंसं नुसतं कोरडं कोरडं केलं, परत भरडून काढली, परत ती भिजू घातली आणि परत आज
हां हां हम्म.
चौथ्या दिवशी घातली.
हम्म.
परत आज ही
चार दिवस घातली पण वर्षभर घालवायची.
शिजवून
ह्यात काय काय टाकले?
ह्याच्यात टाकलंय मिरची वाटून, परत जिरं, कोथिंबीर, लसूण वाटून.
हम्म. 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 एवढंच का? का अजून काय?
अजून काय नाही.
तर हे बघा, हे खुशाला घालू दे की रे. जा फिरव, जा फिरव, जा जा लवकर लवकर जा, लवकर जा.
हा, ये इकडं. धर.
घालून टाक गोल. लई नाटक करायला लागली, जाऊ दे. हिला पापडी नाही ना, कुरकुरा नाही ना, काय नाही. तर ही पापड्या एक नंबर झाले बाजरीच्या बरग्या काय आधीपेक्षा. आणि हे त्या दिवशी घातलेलं ही कुरवडी आणि ही बटाट्याचं असं इकडं साठवून ठेवलंय. तर ही विषय लय डेंजर होणार आहे.
बटाट्याचं अजून करा.
सगळ्यात जास्त म्हणलं तर ही आपल्याला आवडलं, चांगलं आहे.
आवडलं ना?
हे बा वाळलं ना कसं लागते बघ, एक नंबर. आता व्हिडिओमध्ये काय कळणार नाही तरी बी एक नंबर झाले होय.